दोन गाठोडे पुंजी ही जीवनाची दोन्ही डोळ्याने पूर्ण आंधळी. दोन गाठोडे पुंजी हीच जीवनाची दोन्ही डोळ्याने पूर्ण आंधळी. मंदिराच्या एका कोपऱ्यात अळवीत देवा बसलेली, अळवीत देवा बसली. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या धावत्या युगामध्ये माणूस कशाच्या मागे पळत आहे, तर तो सुखाच्या मागे पळत आहे. ज्या या संसारामध्ये, या प्रपंचामध्ये सुख कुठेच दिसत नाही आणि तिथेच हा मनुष्य सुख शोधण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावर स्वामींनी आपल्याला लीळाच्या चरित्रातून काही संदेश दिलेला आहे का, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सुख आणि दुःख या दोन चाकाच्या गाडीला कोणीही थांबवायचा प्रयत्न करू नये आणि किंवा या संसारामध्ये, या प्रपंचामध्ये आपण तिथेच रममान होण्याचा प्रयत्न करू नये. पण या धावत्या युगामध्ये प्रत्येक मनुष्य हा सुखासाठी धावपळ करत असतो. सुख आपल्या जीवनी कसं यावं यासाठी प्रयत्न करत असतो आणि दुःख येऊ नये यासाठी त्याचे प्रयत्न सुरू असतात. पण सुख आणि दुःख हे मनुष्य जीवन म्हणजे जे सुख दुःखाचं मिश्रण आहे आणि या मनुष्य जीवन आलं म्हणजेच सुख आणि दुःख हे दोन्ही आले. सुखाला अडवण्याचा किंवा सुखाला इथे थांबून ठेवण्याचा किंवा दुःखाला पाठवून देण्याचा प्रयत्न या मनुष्याने करू नये. पण हे मनुष्य सुख शोधत असतो, पण हे सुख शोधत असताना हा मनुष्य सुख कुठे शोधतो? हे मनुष्य प्रपंचाच्या ठिकाणी आपलं सुख शोधत असतो. ज्या प्रपंचामध्ये जिथं सुखच नाही तिथे ते सुखाची अपेक्षा करत असतो आणि जेव्हा ती अपेक्षा भंग होते का, त्यावेळेस मात्र त्याचं मन हे तुटून जातं, तो दुःखी होतो आणि मग नंतर तो देवालाच दोष देऊ लागतो. हे परमेश्वरा, तू माझ्याबरोबर असं कसं करू शकतो, मलाच सुख का नाही देऊ शकत? अरे पण तुझी सुख शोधण्याची जागा चुकलेली आहे हे त्याला कळत नाही. आपण जितकं त्या सुखाच्या पाठीमागं लागू का तितकंच ते आपल्यापासून दूर पळत असतं. पण या प्रपंचामध्ये सुख नाही अहो, कचरा पेटीत ज्या प्रकारे आपण सुख शोधत असतो ना, त्या प्रकारे हा मनुष्य या प्रपंचामध्ये सुख शोधत असतो.
आणि सुख म्हणलं की दुःख त्याच्याबरोबर आलंच. बघा ना, सुख भेटण्यासाठी मनुष्य गोड खातो. ते गोड खाल्ल्याने ज्यामध्ये मनुष्याला आवडतं, ज्यामध्ये त्या मनुष्याला रस वाटतो, त्या त्या गोष्टी जर त्याला भेटल्या तर त्याला ते सुख वाटतं आणि त्या नाही भेटल्या, त्याच्या विरोधात भेटल्या तर त्याला दुःख वाटत असतं. आणि थोडंसं आपण विचार केला ना तर बघा ना, एखाद्या मनुष्याला गोड खाऊ वाटतं, ते गोड खाल्ल्यानंतर डायबिटीजची भीती त्या मनुष्याला वाटत असते. आणि त्याच प्रकारे तिखट खाल्लं तर मूळव्याध होत असते. म्हणजे सुख शोधता शोधता माणूस दुःखाचं गाठोडेही बरोबर घेऊन चालत असतं आणि त्याला थांबवण्याचा माणसाने जितका प्रयत्न केला तितक्याच त्या वेगाने तो माणसाच्या जवळ येत असते, मनुष्याच्या जीवनामध्ये येत असतो. या सुखदुःखाच्या गाडीला जर आपण एका गोष्टीच्या रूपात समजून घेणार आहोत बघा, एक खूप मोठी नदी असते आणि त्या नदीच्या किनाऱ्यावर एक पिंपळाचं झाड असतं. त्या झाडाचे दोन पाने तुटून त्या नदीपात्रात पडतात. एक पान आडवं पडतं तर दुसरं पान सरळ पडलेलं असतं. ते आडवं पडलेलं पान असतं का, तो म्हणतो नदीला म्हणतो, ए नदी, तू आज कितीही प्रयत्न कर, मी तुला इथून पुढे जाऊ देणार नाही, मी तुला थांबून ठेवणार आहे. आणि तो थांबण्याचा प्रयत्न करत असतो. परत जे जे सरळ पडलेलं पान असतं का ते आनंदात इकडे वाहत असतं आणि ते नदीला म्हणतं, नदी तू आता काळजी करू नको, मी तुला तुझ्या ठिकाणावर पोहोचीन, तुझ्या मार्गामध्ये मी कुठलाच अडथळा येऊ देणार नाही. पण या दोन्ही पानाचं त्या नदीला मात्र काहीच माहिती नसतं. ती मात्र आपल्या आनंदात वाहत जात असते. अशा प्रकारे ती नदी मात्र आनंदात वाहत असते. मात्र आता जे आडवं पडलेलं पान आहे का त्याच्यासाठी मात्र आता हे त्रासदायक ते कार्य होऊ लागलं होतं. ते जितकं त्या नदीला अडवण्याचा प्रयत्न करत होतं तितकीच वेगाने नदी तिथून वाहून जात होती आणि ते थांबवण्याचा तिला प्रयत्न करत होता. नदी तिला त्या पानाला ती नदी थांबता आली नाही आणि इथेच त्याच्या सुखाची आणि दुःखाची परिभाषा सुरू झालेली होती आणि त्याला दुःख वाटू लागलं, आपण या नदीला थांबवू शकत नाहीत. आणि या दोन्हीही पानाविषयी त्या नदीला काहीच माहिती नव्हतं. पण त्या पानाला मात्र माहिती नव्हतं की आपण या नदीसोबत सदा नदीची साथ देऊ किंवा न देऊ, पण ही नदी मात्र वाहत जाणार होती. ते दोघंही यापासून या दोघांनाही या गोष्टीची कल्पना नव्हती. त्या तिरक्या पडलेल्या पानाची जो नदीला अडवत होता का त्याला जिंकण्याची कुठेच कुठलीच शक्यता नव्हती.
आणि जे पान नदीला वाहत घेऊन जात होतं त्याच्या हरण्याचे कुठलेही कारण नव्हते. आपल्या आयुष्य देखील त्या नदीप्रमाणेच आहे, ज्यामध्ये सुख आणि दुःखाच्या धारा अशाच वाहत असतात. जो कोणी आयुष्याच्या या धारेला तिरक्या पडलेल्या पानाप्रमाणे थांबवण्याचा प्रयत्न करतो तो अज्ञानी आहे, कारण आयुष्य कुणासाठीही थांबलेलं नाही आणि कोणासाठी थांबवूही शकत नाही. जो तिरक्या पडलेल्या पानाप्रमाणे जीवनरूपी नदीच्या या सुखाच्या धारेला थांबविण्याचा किंवा दुःखाच्या धारेला लवकर वाहून जाण्यासाठीचा मूर्खपणाचा प्रयत्न करीत असतो, तो अज्ञानरूपी अंध करत असतो. कारण सुखाची धारा तितकेच दिवस वाहणार आहे जितके दिवस तिला व्हायचं आहे. आम्ही तिचे वाहणे अडवू शकत नाही. आणि आपल्या जीवनामध्ये जर दुःखाचे दिवस येणार असतील तर ते जितक्या काळासाठी येणार आहेत, मग त्यांना तिरक्या पडलेल्या पानाप्रमाणे थांबवण्याचा प्रयत्न कशासाठी करायचा? त्यापेक्षा जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट परिस्थितीचा सहज स्वीकार करून समाधान मानून त्या जीवनाच्या या प्रवाहाबरोबर त्या सरळ पडलेल्या पानाप्रमाणे असेच पुढे जायला हवं. जसं जीवन आपल्याला नाही तर आपणच जीवनाला पुढे नेत आहोत. त्या सरळ पडलेल्या पाण्याप्रमाणे सुखात आणि दुःखामध्ये संतुष्ट आणि समाधानी होऊन या जीवनाच्या या प्रवाहामध्ये त्या परमेश्वराचं नामस्मरण करत आनंदात त्या परमेश्वरावर विश्वास ठेवून आनंदात वाहत पुढे जायला हवं. आणि जेव्हा आपण या जीवनामध्ये अशा सहजतेने पुढे जाणं शिकू तर मग सुख काय किंवा दुःख काय काहीही फरक पडत नाही. परंतु इथेच हा मनुष्य चुकतो. त्या परमेश्वराच्या ठिकाणी तो समर्पण होतच नाही आणि त्या प्रपंचामध्ये पुन्हा पुन्हा तो सुख शोधण्याचा अज्ञानाप्रमाणे तो प्रयत्न करत असतो. बघा ना, कधी बाप, कधी वडील, कधी बहीण, कधी आई, कधी पत्नी, कधी नवरा, तर कधी मुलगा, अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी तो सुख शोधण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच्या हाती ते अपयश येत असतं. त्याला इथे कुठेच सुख शोधत, त्याला इथे कुठेच सुख सापडत नाही. ह्या मनुष्याच्या कधीही न संपणाऱ्या अपेक्षा आहेत, पण ह्या अपेक्षामुळे या मनुष्याला आनंद तर नाहीच, पण सुखही मिळत नाही. जगी सर्व सुखी असा कोण आहे? या जगामध्ये सध्याला सर्व सुख आहेत असा कोण आहे? कोण भेटेल का? तर या जगामध्ये ज्याला सगळ्या प्रकारचे सुख आहेत ना, तो भक्त आहे. तो ईश्वराच्या ठिकाणी ज्याने समर्पण केलेलं आहे तो भक्त मात्र या जगी सर्व सुखी आहे. या संत रामदासाच्या प्रश्नाला संसारावर प्रेम करणाऱ्या एकाही माणसाने आजपर्यंत उत्तर दिलं नाही.
उलट ते संसाराबद्दल म्हणतात, संसार हा दुःखमूळ लागती दुःखाचे इंगळ. म्हणजे संसार हा दुःखाचं मूळ आहे, पण संसाराचं मूळ कोणतं याचं उत्तर महानुभाव भाष्यकाराने विचाराच्या मुळाशी जाऊन दिलं. या संसाराच्या मूळ आहे अज्ञान मूळ संसार. म्हणजे याच्यामध्ये अज्ञानाने इतकं आपण या संसारात, या प्रपंचामध्ये आपण अज्ञानामध्ये, या अंधकारामध्ये इतकं वाहून जातो की आपल्याला कळतही नाही आपण या सृष्टीवर कशासाठी आलो, आपला जन्म कशासाठी झालेला आहे, खरा ईश्वर कुठे आहे. हे त्याचं अंतिम उत्तर आहे. मूळ तोडायचं कसं? मग हे संसाराचं अज्ञानाचं मूळ जर तोडायचं असेल तर आपल्याला कशा प्रकारे तोडायचं? आणि हे मूळ तोडल्याशिवाय आपल्याला खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही. मग हे मूळ तोडायचं कसं? याचं उत्तर ज्ञानमोचक या सूत्रात आहे. आई या दोन अक्षरी शब्दासारखे आहेत. ज्ञान या दोन अक्षरी शब्दसृष्टीला व्यापलं तर आई शब्दाने ब्रह्मांडात ओलावा निर्माण केला आणि जगातलं सगळं संगीत सप्तसुरातून निर्माण व्हावं तसं ज्ञान शब्द सूर्यासारखा आहे. सूर्यप्रकाश जगाला प्रकाशित करतो. पृथ्वीच्या कणाकणात सूर्याची उष्णता पोहोचते. पण ज्ञानप्रकाश हे सूर्यप्रकाशाहून श्रेष्ठ आहे. सूर्य ही प्रपंचाची शक्ती आहे तर ज्ञान ही परमेश्वराची जडाशक्ती आहे. आणि म्हणून सुख जर आपल्याला शोधायचं असेल तर ज्ञान घेऊन सुख शोधा, म्हणजे आपली जागा चुकणार नाही. पण असे हे अज्ञानमूळ असलेलं प्रपंचातील मनुष्य मात्र हे मनुष्य दुःखमय प्रपंचातच सुख शोधतो. वास्तविक ते सुख नसते. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या काकसुराच्या दृष्टांताद्वारे या मनुष्याला जनजागृती व्हा, जागे व्हा असं एक मोलाचा संदेश दिलेला आहे. स्वामी या काकसुराच्या दृष्टांताद्वारे डोळ्यात झणझणीत अंजन घालत या मनुष्याला काकसुकर, शेणकिडा व घाणीतील अळीची उपमा दिली आहे. कारण मनुष्य प्रापंचिक दुःखातच सुख मानून राहतो. परमेश्वराला समर्पित होण्यातच जीवाचे खरे सुख आहे. पण मनुष्य पुन्हा पुन्हा त्या काकसुकरासारखा पुन्हा पुन्हा त्या घाणीमध्येच चोंच मारून त्या सुखाची प्राप्ती व्हावी याच्यात आपल्याला याची अपेक्षा करत असतो. स्वामी भक्तिजनाला निरूपण करत असताना म्हणतात, एक कावळा असतो, तो चोचीने घाणीतील पदार्थ निवडतो.
ऐसा निवडतो, ऐसा सारी ऐसा सारी तया तो सार निवडी, म्हणजे चाचू ची ची करून अमेद्य सारी म्हणजे घाण चोचीने इकडे तिकडे हलवतो व त्यात काहीतरी आपल्याला चांगलं भेटल, त्यात काहीतरी आपल्याला वेगळा चांगला पदार्थ भेटेल याचा प्रयत्न तो कावळा त्या घाणीत करत असतो. त्याचप्रमाणे सुकर, सुकर म्हणजे डुक्कर, गटारात तोंड घालून त्या घाणीत रचमच करते व त्यात सार निवडू पाहते. म्हणजे तो डुक्कर त्या घाणीमध्येच आपल्याला काहीतरी चांगलं भेटेल असं ते शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तसेच हे संसारातील जीव कावळा जसा घाणीत सार निवडतो तसा हा जीव प्रपंचात राहून परमार्थ करू पाहतो, तिथे त्याला काय गुणते मिळणार? प्रपंचातील विषय वासना नरकगामी आहेत, त्यामध्ये जीवाला मोक्ष मिळणार नाही. जसे डुक्कर कुठेही लोळते, कुठेही घाणीत तोंड खुपसते, घाणीशिवाय ते राहू शकत नाही, तसा हा संसारातला मनुष्य विषय व्यवहारातील जीव विषयाशिवाय राहू शकत नाही. म्हणून त्यातून वेळीच बाहेर पडले पाहिजे, तरच आपल्याला ईश्वर प्राप्ती भेटते आणि त्या ईश्वर प्राप्तीमध्येच या जीवाचं खरं सुख दडलेलं आहे. जीव हा मुळातच विषयी आहे, म्हणजे भौतिक सुखातच त्याला आनंद वाटत असतो, त्या प्रपंचाच्या काही दुःखामध्येच त्याला आनंद वाटत असतो. जीव जन्मास येऊन विषय व्यवहारात तो मग्न असतो, देवधर्माचं तर ते नावच घेत नाही. जशी विष्ठेतील आळी तसा हा जीव, जसे गायीने शेण टाकले, कालांतराने त्यामध्ये ती आळी किडे तयार होतात व त्यामध्येच तो रममाण होतो आणि त्याला त्यातच सुख वाटून जातं. आणि त्यांना असं वाटतं आमच्यासारखे सुख या जगामध्ये कशातही नाही. पण ईश्वराच्या भक्ताला, त्या परमेश्वराच्या ईश्वराच्या भक्ताला मात्र परमेश्वराच्या ध्यानात, परमेश्वराच्या नामस्मरणात, परमेश्वराच्या चिंतनात, परमेश्वराच्या प्रत्येक कामामध्ये सुख वाटत असतं. आणि प्रपंचातील लोकाला मात्र त्या संसारातच त्यांचं सुख सामावलेलं असतं. त्यांना वाटतं याच्यातच सुख आहे. पण खरं सुख हे परमेश्वराच्या ठिकाणी समर्पित होण्यामध्ये सुख आहे. म्हणून स्वामींनी हे काकसुराचा दृष्टांत आपल्याला निरूपण केलेला आहे. पण आपण हे प्रपंचाचा थोडासा त्याग करून त्या परमेश्वराच्या ठिकाणी आपलं मन लावून त्या संसारामध्ये न रममाण न होता ईश्वराच्या ठिकाणी रममाण होऊन सुख शोधावं. मनुष्य जीवनाची खरी सुख शोधण्याची जागा म्हणजे परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती होय.
या जीवनाच्या प्रवाहामध्ये असे वाहत जाऊ नका की थकल्यामुळे आपण हारू आणि शेवटपर्यंत आयुष्य आपल्यासाठी एक कोडं बनेल. त्यापेक्षा आयुष्याच्या या प्रवाहामध्ये हसत मुखाने आणि आनंदाने असे पुढे जायला हवे की शेवटपर्यंत आपणच जीवनासाठी एक कोडं बनू. आनंद आणि समाधान ही आपली स्वतःची संपत्ती आहे, त्याला बाहेर नाही तर आपण आपल्यामध्येच शोधू शकतो, असं स्वामींचा ठामपणे म्हणणं आहे. असे स्वामींनी आपल्याला लीलाचरित्रातून सांगितलेलं आहे. जीव हा सर्व अधिकारी आहे, जीवाला सुख घेण्याचा अधिकार आहे, पण तो सुख कशात घ्यावं, सुख कशात मानावं, सुखाचा मार्ग कोणता निवडावा ते मात्र जीवाने आपल्या आपल्या बुद्धीने आपल्या आपल्या कौशल्याने जाणावे. बाकी एवढेच बोलेन. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा, ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की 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 कळवा. दंडवत प्रणाम.